नमस्कार, सगळे बरे असणार, सगळ्यांच्या गाड्या व्यवस्थित असणार. आज एक नवीन केस स्टडी आणल्या. केस स्टडी म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की थोडंसं विचार विमर्श फायद्याचा आहे. दोन तीन मिनटं असतील तर नक्कीच ऐकून घ्या. की एक सकाळी सकाळी मला फोन आला, tata इंट्रा व्ही फिफ्टी आहे, गाडी सोडली कंपनीमध्ये, ऑइल पंपा फेल झाल्यामुळे ऑइलची लाईट आली, गाडी नेऊन सोडली. मग म्हटले की आवाज आला थोडासा, मग त्यांनी इंजेक्टर केलं काम, इंजेक्टर बसवले आणि आता इंजिन संपूर्ण उघडले. आणि हे इथं मी एस्टिमेट लावलं त्याचं, लाखाच्या वरचं एस्टिमेट. आणि गाडी आणायची म्हटली तर आता आठ दहा हजार रुपये आणि खर्च. मग कंपनीमध्ये त्या एस्टिमेटमध्ये तुम्ही बघा बारकाईनं की त्यांनी पॉलिश पेपरचे पैसे लावलेत, कॉटन वेस्टचे पैसे लावलेत, ट्रान्सपोर्टेशन कोल्हापूरला ब्लॉक आणि हेड पाठवणार त्याचे आठ हजार रुपये लावलेत. तर ट्रान्सपोर्टेशनला आठ हजार रुपये खर्च येतो का? कारण मीही इथून ब्लॉक आणि हेड पाठवतो, त्याला तीनशे रुपये एका नगाला खर्च येतो. नारगोडी ट्रान्सपोर्ट असू दे किंवा तावडी ट्रान्सपोर्ट असू दे, जागृत असू दे. पण कंपनीवाले जर आठ आठ हजार रुपये ट्रान्सपोर्टेशनचे लावत असतील तर मात्र विचार करण्यासारखी बाब आहे की आपले पैसे किती फुकट जातात. बरं, त्यांनी मला एक प्रश्न विचारला गाडीवर, आपल्याकडे काम होईल का? मी म्हटलं मी टेम्पोचं काम शक्यतो करत नाही, कारण माझ्याकडे जागा नसते तेवढी लावण्यासाठी, आणि टेम्पोला फार लवकर गाडी द्यायला लागते, कारण हातावरचं पोट असतं आणि मग वेळ झाला की मग त्यांचं नुकसान होत असतं. आपल्याकडे थोडंसं पार्ट जसे येतात तसे आपण गाडी जोडतो. बरं असो, तो भाग वेगळा. मग त्यांना मी सत्तर ते पंच्याहत्तर हजाराचा खर्च सांगितला आहे, कारण तेहतीस हजार रुपयाचा टर्बो एस एम डी त्यांनी त्याच्यामध्ये लावल्या कंपनीनं. मग टर्बोची कोर घालवणी काम होऊ शकतं, कारण तुम्ही जर कोल्हापूरला हेड ब्लॉकचं काम करून आणत असाल मग टर्बोचंही काम तुम्ही आठ दहा हजारात करून आणू शकता. दुसरी केस स्टडी अशी आहे की सकाळी अनेक फोन होता, ट्रिबर गाडी एक आहे ती ऑइल चेंजसाठी गेल्या कंपनीमध्ये. तर त्यांनी मला फोन केला की कंपनीवाले म्हणतायत की तीन ऑइल बदल्यांचं आपण एक पॅकेज करू आणि तुम्हाला बारा तेरा हजारामध्ये तीन ऑइल बदले आम्ही करून देऊ. मग त्यांनी म्हटले की माझ्याकडे आता एवढे पैसे नाही आहेत, तुम्ही एक ऑइल बदलीचे पैसे मला सांगा, नंतरचं आपण पुढचं पुढं बघू. तर त्यांनी सांगितले सात हजार रुपये त्यांना ऑइल चेंजला पहिल्या सर्व्हिसला लागतील. मग मी त्यांना सल्ला दिला, कुठलं ऑइल वापरणार, ते बॅरलमधलं वापरणार का पॅकिंगमधलं वापरणार, सिंथेटिक वापरणार का सेमी सिंथेटिक वापरणार, याची चौकशी करा. माझ्या अंदाजानं ट्रिबरला तीन साडेतीन हजार रुपये खर्च सगळ्यात चांगलं ऑइल वापरलं तरी येत असेल, सिंथेटिक फुल्ली वापरलं तरीही. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपले पैसे कितपत फुकट जातात ज्ञान नसल्यामुळे. कंपनीत सगळ्याच गाड्या चांगल्या होतात असं नसतं, कधी कधी बाहेरही चांगला mechanic जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तुमचे पैसे वाचवू शकता. बाकी तुम्ही सर्व समजदार आहात, सारासार बुद्धीचा विचार करा. नक्की विचार करून मला सांगा की माझं म्हणणं बरोबर आहे का चुकीचं.